आता राहिलेले जे रस्ते आहेत ते जे गावं म्हणजे करमाळा कुर्डवाडी, करमाळा ते आवाटी परांडा, त्याचबरोबर करमाळा केम, त्याचबरोबर जीवूर जिंती, तसाच इतर भागातला असेल किंवा फिसरे, हिसरे, गौंडरे, निमगाव, कोळगाव, निमगाव हा जो रस्ता आहे तो एक महत्त्वाचा रस्ता एकोणीस किलोमीटरचा, त्यामध्ये तीन तीन किलोमीटर झाला आहे, अजून तीन किलोमीटर मंजूर आहे. सहा किलोमीटर ते सात किलोमीटर या वर्षी पूर्ण होईल, पण अजूनही तिथे दहा बारा किलोमीटरची गरज आहे, कारण सात गावाचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. त्याचबरोबर आमचा केम करमाळा जो आहे तो केम करमाळा आणि करमाळा कुर्डवाडी आणि करमाळा बार्शी म्हणजे परांडा ही तिन्ही रस्ते रुंदीकरण करण्याचा भविष्यामध्ये आम्ही ठरवलेला आहे आणि त्या कामाला जास्तीत जास्त महत्त्व देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केम भागामध्ये निंबोरे ते केम ह्या रस्त्याची एक अवस्था फार दयनीय झाली. त्याचबरोबर केमपासून कंदरपर्यंत जाणारा एक पन्नास टक्के रस्ता म्हणजे त्याच्यामधला एक चार पाच किलोमीटर अत्यंत खराब आहे. केम भोगेवाडी हा एक रस्ता मला भविष्यात हातात घ्यायचा आहे. पोपळो सोगाव असेल किंवा कंदर ते पिटरगाव असेल, वांगी एक ते सेलगाव जीवूर असेल किंवा इथे इतर जी का गावं आहेत की आता आम्हाला इथून करमाळा, येवरवाडी, आपल्या रोशेवाडी, पिंपळवाडी, नंतर मोरवड, कुर्टी, तर आम्ही आता पिंपळवाडीपर्यंत गेलेलो आहोत. बहुतांशी इतर याच्यामध्ये रस्त्याची कामं भरपूर चांगल्या प्रमाणात झालेली आहेत आणि यावर्षीसुद्धा माझ्या माहितीप्रमाणे करमाळा तालुक्यामध्ये पंधरा कोटीपर्यंतची तरी रस्त्याची कामं होतील. आज रोजी बजेटमध्ये दहा कोटी रुपये आम्हाला मिळाले.